नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आज थंडी फार जास्त आहे आणि थंडीमुळे आज आम्ही घराच्या बाहेर देखील पडू शकत नाही. या PCMC एरियामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड एरियामध्ये थंडीचं प्रमाण हे 28 अंश सेल्सिअस इतकं जास्त आहे आणि आरोहीला पण सकाळ सकाळी लवकर उठून स्कूलला जावं लागतं. तिचे स्कूल सकाळी असते 7:20. तर स्कूलला तिला काही करून गेल्याशिवाय पर्याय नसतो. तर मित्रांनो, आता हा महिना आहे फेब्रुवारी 2024. तर सध्याला त्यांच्या एक्झाम वगैरे चालू आहेत आणि त्याच्या अगोदर एक 15 दिवसापूर्वी आरोहीची गॅदरिंग पण झाली आणि त्याच्या अगोदर स्पोर्ट्सचा इव्हेंट पण झाला. त्याच्यामध्ये स्पोर्ट्समध्ये ऑल सर्व खो खो होतं, कबड्डी, रनिंग, नंतर शॉर्ट रनिंग, नंतर आणि काय होतं, लिंबू चमच्यावर, असं भरपूर काही त्यात ॲक्टिव्हिटी होत्या.
लिंबू चमचा.
आणि त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये आमच्या आरोहीने पार्टिसिपेट केलं होतं. आणि त्याच्यानंतर झाली पुढे गॅदरिंग आली, गॅदरिंग पण छान झाली आणि गॅदरिंगमध्ये सुद्धा आरोहीने त्या ग्रुप डान्समध्ये सहभाग घेतला. ती सर्वात ती पुढे होते आणि हे आमच्यासाठी खूपच प्राऊड आहे. आणि रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह हे आहे चिंचवड या ठिकाणी, ते खूप मोठं त्या ठिकाणी सभागृह आहे, त्या ठिकाणी आरोहीची गॅदरिंग झाली. आणि मित्रांनो, आरोही ज्या स्कूलमध्ये शिकते त्या स्कूलचं नाव आहे new English medium school Thergaon हे आहे. आणि त्या स्कूलच्या मार्फत ही गॅदरिंग त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि आम्ही पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी गेलो होतो. तर आरोहीने ज्या स्पोर्ट्समध्ये सहभाग घेतला होता तर त्या सहभागाबद्दल तिला हे दोन हे गोल्ड मेडल मिळालेले आहेत. हे बघा, हे सर्व तिचे स्पोर्ट्स आहे, सिल्वर आणि ब्राऊन असे दोन तिला हे पदक मिळाले.
सिल्वर आणि ब्राऊन.
तर हे ती सध्याला फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे, म्हणजे इयत्ता पहिली इंग्लिश मीडियममध्ये आहे. जर हे पहिलं, हे या वर्षाचं पहिलं बक्षीस आहे. आणि शिवाय मित्रांनो, मला तुम्हाला दाखवलं, मला खूप आनंद होत आहे आवडत. तर याच्यामध्ये हे एक 3 सर्टिफिकेट पण तिला मिळालेले आहेत. तुम्हाला मी हे थोडंसं हे सर्टिफिकेट आहे सिंगिंग. तर हे सिंगिंगमध्ये त्यांचा ग्रुप होता आणि त्या सिंगिंगमध्ये तिला हे सर्टिफिकेट फर्स्टमध्ये प्राप्त झालेलं आहे. आणि दुसरं आहे फोक डान्स म्हणजे लोकनृत्य, हा ग्रुप डान्स तिने सादर केला होता, तर त्याबद्दल तिला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तिसरं आहे तर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये <clears throat> त्या स्कूलमध्ये एक दोन विद्यार्थ्यांची निवड झाली होती नॅशनल लेवल आर्ट कार्निवल 2023-24 यासाठी.
ड्रॉइंग.
तर त्या ड्रॉइंगच्या स्पर्धेमध्ये आरोहीला देखील हे बेस्ट अवॉर्ड मिळालेलं आहे. हे बघा, हे एक अवॉर्ड. तर ह्या मित्रांनो, ह्या वर्षभरामध्ये आरोहीला हे 3 सर्टिफिकेट आणि हे 2 सिल्वर मेडल, एक सिल्वर आणि एक ब्रांज, असे 2 हे याची प्राप्ती आरोहीने केलेली आहे आणि त्याबद्दल आरोहीचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, तुम्ही देखील नक्कीच कमेंट करायच्या या ठिकाणी आरोहीला बेस्ट विशेष करा आणि आरोहीचं अभिनंदन करा. तर आरोहीला मी या ठिकाणी एक पालक म्हणून मी तुला शुभेच्छा देतो आणि तू पुढच्या सेकंड, थर्ड, फोर्थ येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये तू अशाच प्रकारे मेहनत करून अशा प्रकारचे सर्टिफिकेट्स आणि हे मेडल्स मिळवावेत अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुला खूप खूप शुभेच्छा पण देतो याबद्दल. तर मित्रांनो, तुझे सध्याला एक्झाम पण चालू आहे. आता हे झालं स्पोर्ट्सचं एक्झाम चालू आहे. आरोही एक्झाममध्ये बऱ्यापैकी आहे. तर त्याला दररोज आता एक्झाम चालू असल्यामुळे रोज तिला मला शिकवावं लागतं, हो ना आरोही? हां, तर ह्या स्टडीत पण ती स्ट्रॉंग असायलाच पाहिजे. फक्त सर्टिफिकेट घेतले, खेळामध्येच हुशार आहे अशातला भाग अजिबात नाही आहे. तर त्याला ह्या ठिकाणी या स्टडी म्हणजे अभ्यासक्रमात देखील ती हुशार असायला पाहिजे असा मी प्रयत्न करतोय आणि रोज तिचा मी अभ्यास देखील घेतोय. मित्रांनो, आपण देखील आपल्या पाल्याकडे, मुलाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचा फक्त ट्युशन लावलं किंवा क्लासला गेली एवढंच न ठेवता तर ती स्कूलला गेली, स्कूलला जाऊन आल्याच्यानंतर ती त्यांनी काय काय स्टडी केला आणि स्कूलमध्ये दिवसभरात काय घेतलं याचा आढावा आपण स्वतः घ्यायला पाहिजे. तिचे पॅरेंट्स म्हणून तिची मम्मी, आई आणि पालक या नात्याने मी स्वतः लक्ष घालतो. या ठिकाणी रोज तिला विचारतो. जी मम्मी रेणुका ती पण तिला रोज स्टडी घेण्याचा प्रयत्न करते आणि मी सुद्धा आपल्या कामातला वेळातला वेळ काढून कधीतरी केव्हा तरी स्टडी घेतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांना स्ट्रॉंग केलं पाहिजे आणि आम्ही देखील आमच्या आरोहीला तसं करण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा भेटूया नवीन अशा दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye. Thank you for watching this video. पुन्हा भेटूया. बाय.